मी Prathmesh Bhimrao Kamble, राहणार दिवाळी, पोस्ट वेसडे, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
हा.
इयत्ता सातवी.
ये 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 ये.
होते अंधाराचे जीवन, दिसत नव्हते प्रकाशाचे किरण. पुसले त्यांचे अश्रू, दिले त्यांना नव सहजीवन, असे विश्वरत्न बोधिसत्व भारतीय राजघटना शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला.
ये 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 ये.
त्यांना त्यांच्या जीवनात हाल, गरिबी, अस्पृश्यता, मिळणारी वागणूक सहन झाली नाही. अनेक वर्ष चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना पिण्यास पाणी, खाण्यास भाकर व चालायला रस्ता मिळणे कठीण होते, अशा दीनदलितांची अवस्था जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार मिळवून देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार सर्वांसाठी प्रेरणादायक आहेत. जगावं कसं, अन्यायाविरुद्ध लढावं कसं, संघर्षातून घडावं कसं, शिक्षणातून स्वप्न साकार करावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या स्वतःच्या कृतीतून आपल्यालाच नव्हे तर जगाला दाखवून दिले.
ये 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 ये. ये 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 ये.
दीनदलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, पण होते ते गरीबच या जगाचे कोहिनूर होऊन गेले, या जगाचे कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून भारताचे संविधान लिहून गेले. दौलत मिली किसी को धनवान बन गया, ताकत मिली किसी को पहलवान बन गया. मैं खुश नसीब हूँ इस जहाँ इस देश को संविधान मिल गया.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.